सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकणारे वकील राकेश किशोर यांना दिल्लीच्या करकरडुमा न्यायालय परिसरात वकिलांनी चपलांनी मारहाण केली. माजी मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकून गोंधळ घालणारे वकील राकेश किशोर यांना भूषण गवई यांनी माफ केले. तथापि काही वकिलांनी त्यांना न्यायालय परिसरातच चपलांनी मारहाण केली, असा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. राकेश किशोर न्यायालयात उपस्थित असताना ही घटना घडली तेव्हा काही वकिलांनी त्यांच्यावर हल्ला केला. राकेश यांना ढकलण्यात आलं, चपलांनी हल्ला करण्यात आला. यावेळी न्यायालयाच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी हस्तक्षेप करून त्यांना बाहेर काढलं. दरम्यान भूषण गवई यांच्यावर बूट फेकल्यानंतर राकेश किशोर यांना बार काउन्सिलने निलंबित केलेलं होतं. त्यांनी केलेल्या कृतीचा व्यापक निषेध होत असताना किशोर यांनी त्यांना त्यांच्या कृत्याबद्दल कोणताही पश्चाताप नसल्याचं म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.